तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. नव्या पिढीच्या भविष्यात काय पडतंय आणि शेतकऱ्यांच्या खिशात काय जातंय याचा विचार करणारा नेता म्हणजे अभिजीत पाटील. शिवव्याख्याते प्राचार्य श्री नितीन बानुगडे. प्राचार्य बानुगडे यांनी कासेगावचे महत्त्व सांगत पुरातन इतिहासाची आठवण करून दिली. पंढरपूर प्रतिनिधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवव्याख्यानमालेचे कासेगाव येथे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानमालेचे चौथे पुष्प प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राचार्य श्री नितीन पाटील बानुगडे यांच्या व्याख्यानातून समर्पित करण्यात आले. त्यांच्या अस्खलित वाणीतून शिवचरित्राचा धगधगता इतिहास ऐकताना डोळ्यात अश्रू आणि अंगावर शहारा अशी हजारो श्रोत्यांची स्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ नाव नसून आदर्श राज्यकारभाराचा महामंत्र आहे. राजा छत्रसाल असो किंवा राजा ओहम, छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा घेतलेले असंख्य व्यक्तिमत्व भारतात आहेत. बलाढ्य मुघल सत्तेला पराभूतच नव्हे तर आपल्या गनिमी काव्यातून छत्रपतींनी अक्षरशः पळता भुई थोडी केली. हा सारा इतिहास सांगताना हजारो श्रोत्यांना त्यांनी खिळवून ठेवले. शिवव्याख्यानमालेच्या आयोजनाचे पंढरपूरमध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. व्याख्यानासाठी आलेल्या सर्व व्याख्यानकर्त्यांनी देखील श्री अभिजित आबा पाटील यांच्या कर्तृत्वाची आपल्या अनोख्या शैलीतून दखल घेतल्याचे व्याख्यानाच्या चारही दिवसात दिसून आले. बंद पडलेला साखर कारखाना चालू करणे असो अथवा कोरोना काळात ऑक्सिजन प्लांटच्या निर्मितीतून हजारो लोकांचे जीव वाचवण्याचे कार्य असो, अभिजीत पाटील नेहमी सर्वात पुढे राहिले आहेत, असे प्रतिपादन श्री बानुगडे यांनी केले. यावेळी भीमराव देशमुख मेजर, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन प्रेमलताताई रोंगे, भारत आबा भुसे, पितांबर कापसे, माजी उपसरपंच औदुंबर निकम, सुखदेव भोसले, विठ्ठल कारखान्याचे संचालक सीताराम गवळी, संचालक सुरेश भुसे, चंद्रभागा कारखान्याचे संचालक जयनाना देशमुख, पद्मसिंह दादा देशमुख, अनिकेत देशमुख, शाहू देशमुख, माणिक गंगथडे, जगदीश देशमुख, गणेश देशमुख, अण्णा कचकल, अनिकेत देशमुख, प्रदीप डुणे, भैया जाधव, भरत पाटील, मोहन ताड, बाळासो भिसे, दत्ता पांढरे, मोहन ताड, ऋषिकेश गवळी, फुगारे सर, दत्ता कुलबर्णे, बालाजी निकम, संतोष गगथडे, महेंद्र कोळी, नितीन ताटे, नारायण शिंदे. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन सीताराम भुसे, रवींद्र देशमुख, नानासाहेब देशमुख, संजय गवळी सर, बाबूराव नवकटे, संकेत पैलवान, नितीन ताटे, विनायक भुसे यांनी यशस्वी नियोजन करून कार्यक्रम पार पाडला.